नमस्कार, मी प्रियंका विष्णू कांबळे. आपण पाहत आहात MK Marathi news. समस्या तुमची, बातमी आमची. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
युवा शक्ती सामाजिक मित्र मंडळातर्फे ढाणकी ते माहूरगड पदयात्रा. मागील 11 वर्षापासून ढाणकी येथील युवा शक्ती सामाजिक मित्र मंडळ जपते पदयात्रेची परंपरा. दरवर्षी गुरुपौर्णिमेच्या दिवशी ढाणकी ते माहूरगड येथे युवा शक्ती सामाजिक मित्र मंडळातर्फे पदयात्रा काढली जाते. यात शहरातील युवा, महिला, वृद्ध आणि मित्रमंडळाचे पदाधिकारी प्रामुख्याने सामील असतात. गुरुमध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश आहेत. गुरुमध्ये साक्षात परब्रह्म आहे असे सांगितले जाते. आज गुरुपौर्णिमा, त्यानिमित्त युवा शक्ती सामाजिक मित्र मंडळ ढाणकीच्या वतीने आज 10 जुलै 2025 रोज गुरुवार गुरुपौर्णिमा निमित्त इंदिरा गांधी चौकातील श्री दत्त मंदिर आखर येथे महाआरती करण्यात आली. आरतीनंतर दत्त पालखीची गावातून शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत गावातील आनंद दत्त भजनी मंडळ, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर भजनी मंडळ व इतर भाविक भक्तांनी भजनातून टाळ मृदंगाच्या गजरात आनंद नामाचे भक्तिमय वातावरण निर्माण केले. यामुळे ढाणकी नगरी दुमदुमून निघाली होती. यानंतर आनंदमय वातावरणात लगेच दिंडीने दत्त शिखर, शिखर ते देवस्थान माहूरगडकडे प्रस्थान केले. या पदयात्रेतील भाविक भक्तांना निरोप देण्यासाठी माजी कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बाळासाहेब चंद्रे पाटील, आनंदराव चंद्रे, माजी जिल्हा परिषद सदस्य रमेश गायकवाड, शिवसेना शहर अध्यक्ष संजय सल्लेवाड, शिवसेना उबाठा गटाचे शहर अध्यक्ष कांता वासमवार, किशोर ठाकूर, राजू वैद्य, अमोल तुप्पेकर, रमण रावते, वसंत फुलकोंडवार, युवा शक्ती मित्र मंडळाचे निरंजन नलगे, साई आरकिलवाड, रमेश चिंचोलकर, मिनेश येरावार, जालिंदर सुरमवाड आदी उपस्थित होते. MK Marathi news करिता प्रतिनिधी दिगंबर सिरटकर, ढाणकी. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा.